लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे आणि प्रचंड लाडक्या बहिणी या अपडेटमुळे जे आहे त्यांचं जे कुठल्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होऊ नये त्यामुळे ही अपडेट खास करून आपण देत आहोत. आणि अपडेट अशी आहे की सध्या काही कारणानिमित्त लाडकी बहीण योजनेचं जे के वाय सी करण्याचं जे पोर्टल आहे म्हणजे वेबसाईट जी आहे ऑफिशियल वेबसाईटवरच के वाय सी करायची सर्वांनी, परंतु अपडेट अशी आहे की सध्या काही कारणानिमित्त, आता कोणत्या कारणासाठी वगैरे आ, काही देखभालीचं कारण दाखवलेलं आहे आणि टेक्निकल दुरुस्तीसाठी सध्या आज वेबसाईट बंद आहे, त्यामुळे आज कोणीही के वाय सी करू नका. कधीपर्यंत बंद राहणार वगैरे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. परंतु आता एक निमित्त बघा की जर समजा आज जर के वाय सी तुमची होणार नाही किंवा आज जर पोर्टल बंद राहणार असेल तर काही अशा लाडक्या बहिणी असतील त्या विनाकारण बेजार पण होऊ शकतात, त्यामुळे कोणीही बेजार व्हायची गरज नाही. या प्रकारचं नोटिफिकेशन काही काही ठिकाणी वेबसाईट ओपनच होणार नाही, तर त्यामुळे काही चिंता करू नका. तुम्हाला जर इन केस जर वेबसाईट ओपन झाली आज तर तुम्हाला शेवटी पोर्टलवर अशा प्रकारचा मॅसेज दिसेल, E K Y C portal देखभाल आणि दुरुस्तीसाठी बंद आहे, E K Y C portal आज रात्री दहा वाजेपर्यंत परत सुरू होईल. म्हणजे आज रात्री दहा वाजेपर्यंत जे आहे पोर्टल बंद राहणार आहे, त्यामुळे आज आत्ता सध्या कोणीही के वाय सी करण्याचा प्रयत्न करू नका. आणि हे पण माहिती आहे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या संध्याकाळी कधी कधी के वाय सी करतात किंवा खूप सकाळी सकाळी के वाय सी करतात, त्यावेळेस त्यांची के वाय सी होत आहे, पण दोन महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जर सरकारने काही देखभालीसाठी आणि काही दुरुस्तीसाठी, हा जो शब्द आहे दुरुस्तीसाठी जे आहे हे पोर्टल आज जे बंद केलेलं आहे तर त्याच्यामध्ये एक दुरुस्ती नक्की करावी, ती म्हणजे सेकंड ओ टी पीच्या संदर्भात आपण शासनाला परत जे आहे अशी विनंती करीत आहोत की हे पोर्टल तुम्ही सेकंड ओ टी पीसाठी ज्या लाडक्या बहिणी अनाथ आहेत, ज्या लाडक्या बहिणींचे पती वारलेले आहेत, ज्या लाडक्या बहिणींना वडील पण नाहीत, अशा प्रकारे त्यांच्याकडे पती पण नाही आणि वडील पण नाही, दोन्ही नाहीत, अशा प्रकारच्या लाडक्या बहिणींना सेकंड ओ टी पी पाठवण्यासाठी प्रचंड जे आहे त्यांना जे आहे त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही, त्यामुळे त्यांना त्यांचे फॉर्म जे आहेत ते भरणं राहिलेले आहेत. तर त्यामुळे सेकंड ओ टी पीची जी प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये आता जे आहे आता सध्या तर पोर्टल तुम्ही दुरुस्तीसाठी बंद केलेलं आहे, तर त्यामुळे त्याच्यातच ती दुरुस्ती करा, म्हणजे बऱ्यापैकी लाडक्या बहिणींना फायदा होईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एडिटचा ऑप्शन द्या. काही काही लाडक्या बहिणींनी जिथे होय लिहायचं तिथं नाही लिहिलं आहे, त्यामुळे त्यांच्या के वाय सी चुकलेल्या आहेत, तर त्याही पर्यायाबद्दल एडिटचा ऑप्शन द्या. आणि दुसऱ्या ओ टी पीसाठी जे आहे वडिलांकडे किंवा त्यांच्या पतीकडे कोणत्याही प्रकारचा ओ टी पी कसा येणार, समजा एखादी लाडकी बहीण जर का अनाथ असेल, एकच आधार कार्ड आहे, दुसरा ओ टी पी पाठवायला चान्सच नाही आहे. त्यानंतर एखादी लाडकी बहीण अविवाहित आहे परंतु वडील फार वर्षापूर्वी वा वारलेले आहेत, तर अशा वेळेस आईचा जर आधार नंबर टाकला तर कधी कधी आईचीच ई के वाय सी होत नाही. त्यामुळे अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं, यासाठी काहीतरी अल्टरनेटिव्ह पाहिजे. किंवा ज्या लाडक्या बहिणींचे जे आई म्हणजे पती ते खूप वर्षापूर्वी वारलेले आहेत आणि त्यांचे वडील पण हात हयात नाहीत सध्या, मग अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने सेकंड ओ टी पी कुठे पाठवायचा, याबद्दल राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना विनंती आहे की आत्ता जे पोर्टल तुम्ही जे तात्पुरतं जे काही कारणानिमित्त बंद केलेलं आहे किंवा दुरुस्तीसाठी बंद केलेलं आहे आज दहा वाजेपर्यंत, तर त्याच्यामध्ये सेकंड ओ टी पीच्या बाबतीत जे आहे विचार केला जावा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जर कुणाची के वाय सी चुकली तर छोटूशा एक एकदम छोटूशा चुकीमुळे त्या लाडक्या बहिणीचा लाभ जो आहे बंद होऊ नये, तर त्यामुळे एडिटचा ऑप्शन पण तिथे देण्यात यावा. तुर्तास अतिशय महत्त्वाची बाब ही तुम्हाला देणं अत्यंत गरजेची होती, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल की सध्या ई के वाय सीचं पोर्टल आज बंदच राहील, दहा वाजल्याच्या नंतर परत सुरळीतरित्या सुरू होईल. अशा प्रकारचा आता तुम्हाला मेसेज, तुम्ही जर वेबसाईट ओपन झाली तर अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला दिसेल आणि जर वेबसाईट ओपन नाही झाली तर समजून जा सध्या टेक्निकल प्रॉब्लेम आहे. बघूया दहा वाजता जर का झालं तर तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये या संदर्भात अपडेट देण्यात येईल. परंतु दोन गोष्टी शासनाने नक्की विचार करावा, सेकंड ओ टी पीच्या बाबतीत आणि ई के वाय सीमध्ये एडिट करण्याच्या ऑप्शनच्या बाबतीत. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.